butter chicken रेस्टॉरंटमधली सगळ्यांची फेवरेट डिश, पण घरी करायचं म्हटलं की टेन्शन येतं की एवढं डबल काम कोण करणार आणि ते करूनही रेस्टॉरंटसारखी चव त्याला येईल की नाही माहीत नाही. त्यामुळे आपण आपला चिकनचा रस्सा करून मोकळे होतो. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे कमीत कमी वेळामध्ये परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल बटर चिकनची एकदम फुल प्रूफ सोपी रेसिपी. तर काय करायचं आहे, बोनलेस चिकन घेतलेले आहे मी, त्याच्यामध्ये दही घातलेले आहे, बेसिक मसाले घातलेले आहेत, कसुरी मेथी घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कसुरी मेथी विसरायची नाही, ती एक युनिक इंग्रेडियंट आहे जी याला बटर चिकनचा रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट देते. तर हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करायचे आहेत. ऑब्व्हियसली सगळे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण नॉर्मली ही रेसिपी एकदम स्पायसी नसते, थोडीशी क्रीमी असते, त्या हिशोबाने सगळे मसाले आपल्याला बेताने घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने मॅरिनेट करून झालेलं आहे. साधारणपणे दहा ते पंधरा मिनटं याला मॅरिनेट करायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, अवनमध्ये जो ट्रे आपण ठेवतो त्याला बटर लावून घ्यायचं आहे. केक टीन वगैरेही तुम्ही वापरू शकता. त्याला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे. त्याआधी अवन प्री हीट करायला नाही विसरायचं आहे. अवन प्री हीट करून ठेवायचं आहे वन एटी डिग्री टेन मिनिट्ससाठी. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर ही प्रोसेस तुम्ही गॅसवर पॅनमध्येही करू शकता, पण मग तिथे तुम्हाला थोडंसं लक्ष द्यावं लागेल. तर अशा पद्धतीने या ओव्हनच्या टीनमध्ये मी बटर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे चिकन त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे आपल्याला ओव्हनमध्ये शिजायला ठेवून द्यायचं आहे दोनशे डिग्रीला वीस मिनिटासाठी. अराउंड वीस ते पंचवीस मिनिटामध्ये हे छान शिजून तयार होतं. आणि तोपर्यंत आपण काय करायचं आहे, चिकन तर शिजतच आहे, ते त्याच्या वेळेनुसार शिजणार आहे. तोपर्यंत आपली रेस्टॉरंट स्टाईल बटर ग्रेव्ही आपण तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी घेतले आहे एक मीडियम साईजचा कांदा, टॉमॅटो आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे आपल्याला लागणार आहेत, ते घ्यायचे आहेत. खूपच बेसिक वस्तू याच्यामध्ये लागणार आहेत आपल्याला, काही फॅन्सी गोष्टी लागणार नाही आहेत. फक्त वेळेचं नियोजन आपल्याला करायचं आहे. चिकन बोनलेसच वापरायचं आहे, तेव्हाच त्याला ते टेक्स्चर आणि ते क्रीमीनेस खूप छान व्यवस्थित येईल. तर अशा पद्धतीने कांदा टोमॅटो आपल्याला रफली चिरून घ्यायचा आहे, कारण नंतर आपल्याला याची स्मूथ ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पॅनमध्ये घ्यायचं आहे बटर, थोडंसं तेल, कारण बटर असं बर्न्ट नको व्हायला म्हणून. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे अख्खे मसाले घालायचे आहेत आपल्याला. तमालपत्र मी घातलं आहे, दालचिनी घालायची आहे, मिरी, लवंग. मिरी एखादीच घालायची आहे, कारण अगेन आपल्याला हे स्पायसी नाही करायचं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. वेलचीही घालायची आहे. वेलचीने एक छान असा स्पायसी फ्लेवर येतो, म्हणजे ते स्पायसीही नसतं, स्टील गरम मसाल्याचा छान फ्लेवर देतं.
कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे टोमॅटो आणि हे असे सॉफ्ट मशी होईपर्यंत आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ड्रायफ्रूटचे रफली चॉप केलेले तुकडे मी याच्यामध्ये घातलेले आहेत. मी फक्त काजू आणि बदामच याच्यामध्ये घेतलेले आहेत. हेही आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण साधारण गार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता ओव्हनमध्ये चिकन शिजत आलेलं आहे. आता मिश्रण गार झाल्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. थोडंसं पाणी जास्त झालं तरी चालेल, पण आपल्याला एकदम स्मूथ ग्रेव्ही हवी आहे. अशी ती थिक ग्रेव्ही आपल्याला नको आहे, कारण आपल्याला क्रीमीनेस हवा आहे, त्यामुळे एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच पॅनमध्ये मी बटर घातलेलं आहे. बटर जितकं जास्त जमेल तेवढं घाला, कारण हे बटरी छान लागतं, कारण नावच आहे butter chicken. तर यामध्ये मी घातली आहे ही ग्रेव्ही. परत एकदा या ग्रेव्हीला छान थोडंसं बटर आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हा आहे माझा खूप जिव्हाळ्याचा विषय, माझा मिश्रणाचा डब्बा. ह्याच्यामधनं मी काही मसाले ह्याच्यामध्ये घालत आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, बस एवढेच मसाले मी याच्यामध्ये घातले आहेत. आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण हलका गरम मसाल्याचे फ्लेवर खडे मसाल्याला दिलेले आहेत, त्यामुळे मी वरतून एक्स्ट्रा गरम मसाला नाही घातला आहे. चिकनही शिजलेलं आहे ओव्हनमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता रंग छान आलेला आहे या ग्रेव्हीला. याच्यामध्ये मी कन्सिस्टन्सी सेट करण्यासाठी पाणी घालत आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचे आहेत हे शिजवलेले चिकनचे पीसेस. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर तुम्हाला व्हिडिओमध्येही कळत असेल किती छान स्मोकी टेक्स्चर आलेलं आहे, स्मूथ टेक्स्चर याला आलेलं आहे. आणि हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून एक ते दोन उकळ्या याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून चिकनमध्ये छान या ग्रेव्हीचा फ्लेवर ॲब्सॉर्ब होईल. आणि तुम्ही बघू शकता आता ती ग्रेव्ही आहे ना खूप अशी दाट होत चाललेली आहे, कारण चिकन त्याला ॲब्झॉर्ब करून घेतं. मग गरज पडल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणीही घालू शकता. जर तुम्हाला असं थोडं ड्राईश आवडत असेल ना तर असंही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून मी थोडीशी अजून हिंट याला देत आहे कसुरी मेथीची. कसुरी मेथीने एक असा तंदुरी आणि जो रेस्टॉरंट स्टाईल फ्लेवर असतो ना तो याला येतो. तर हे सगळे जिन्नस घालून मी व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे. भरपूर हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बोलता बोलता आपलं butter chicken तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कसं झालं होतं.